बाकी काही बघू नका. धनुष्य बाणा समोरचे बटन दाबा एवढे सगळे लोकांनी की बाकी सगळे डिपॉझिट गायब झाले पाहिजे, बाकी सगळ्या निशाणे गायब. आणि मला तर वाटतं एवढा जोश जल्लोष पाहतोय मी. आणि भावनाताई, मी आज सभा केल्या, काल केल्या, लाडक्या बहिणींची सभा जास्ती मोठी आहे, त्यांचीच संख्या जास्ती मोठी आहे. विधानसभेत पण त्यांनी हेच दाखवलं आणि विधानसभेमध्ये सगळ्या विरोधकांचा सुपडा साफ माझ्या लाडक्या बहिणींनीच केला. आणि म्हणून मी धन्यवाद द्यायला आलोय. आणि म्हणून एकनाथ शिंदेचा शब्द आहे, मालेगावच्या विकासामध्ये कुठेही पैसे कमी पडणार नाही. कारण मी अगोदर पासष्ट कोटी रुपये पाणी पुरवठा योजनेला दिलेत, विहिरीचं काम झालंय, पाईपलाईनचं काम बाकी आहे, बरोबर चालू आहे, चालू आहे.
चालू झालं का लाईव्ह बाय?
रस्त्यांसाठी पैसे देणार, चांगले रस्ते करा. तुम्ही म्हणाले खड्डे, हे खड्डे एवढे आहेत, या खड्ड्यामध्ये कोणाला घालायचंय? विरोधकांना खड्ड्यात घाला आणि आपण रस्ते बनवू. तुम्हाला रस्त्यासाठी निधी मिळेल, पाण्यासाठी निधी मिळेल, भुयारी गटार योजनेसाठी निधी मिळेल, या ठिकाणी आरोग्यासाठी निधी मिळेल.
आलं का? हा. हो. आमचं तर खाली टाकले.
या ठिकाणी आरोग्य केंद्र आहे, कब्रस्तानसाठी तुम्हाला जागा पाहिजे ती मिळेल. या ठिकाणी सगळ्यांना बघा, शेवटी आपल्याला विकास पाहिजे, मुलांना खेळायला गार्डन पाहिजे ते मिळेल, मैदान पाहिजे ते मिळेल.
काय नाही, ठीक आहे.
आपण आता एक कोटी प्रत्येक नगरपालिकेला दिले माहिती आहे ना, नमो गार्डनसाठी, इथं पण मिळाले, कमी पडले तर अजून देणार. तुमच्या एकनाथ शिंदेकडे नगर विकास खाता आहे, भावाकडे, त्यामुळे बहिणींना भावांना काही कमी पडणार नाही. आणि म्हणून ज्या ज्या काही सुविधा आहेत त्या सुविधा देण्याचं काम आपण करू. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ही सभा बघितल्यानंतर पिण्याचं पाणी किती दिवसांनी येत आहे? पंधरा दिवसांनी येतं ना. पिण्याचं पाणी रोज पाहिजे ना, दररोज दररोज पाहिजे ना, स्वच्छ पाणी पाहिजे. माझ्या लाडक्या बहिणींची तगबग बंद झाली पाहिजे, कटकट बंद झाली पाहिजे. नाही तर पाणी कधी येणार, मग थांबा, मग वाट बघा, मग पाणी भरा. अरे मी लहानपणी पण बघितलं माझ्या आईची तगमग, आईची तळमळ बघितली मी, काटकसर करताना बघितलंय, तिचं दुःख बघितलंय आणि गरिबी मी बघितली आहे. म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा पहिलं ठरवलं, माझ्या लाडक्या बहिणी आणि मातांसाठी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करा. का नाही करायची? का लाडक्या भावाला पण करणार, लाडक्या भावाची योजना अडकली आहे ती पण करणार, बिलकुल चिंता करू नका.
हा, रोजगार, त्याला रोजगार मिळाला पाहिजे. इकडे कुठं एम I D C आहे का?
एम I D C आपण ते दावोसमधनं फंड जर आणतो ना, तो तो आकांक्षा डिस्ट्रिक्टमध्ये टाकला तर बरं होईल. मोठा उद्योग आहे एखादा. हे तुमच्याकडे मागणी केलेलीच आहे.
एम I D C आहे, M I D C मग इथं आहे.
हां, M I D C आहे वाशिमला, इथे पण आहे.
एम I D C मध्ये मोठा उद्योग आपण आणू. हे उद्योग मंत्र्याला फोन लागतो, उद्योग खाता आपल्याकडे आहे, उद्योग मंत्र्याला जरा फोन लावा.
आपल्याकडेच आहे. हो.
आणि म्हणून फोन लावा तोपर्यंत मी बोलतो. या ठिकाणी मालेगाव हे तालुक्याचं ठिकाण आहे. खाली बसून घ्या भाऊ माझे लाडके भाऊ. आजूबाजूच्या खेड्यातून शेतकरी विद्यार्थी इथं येतात, पण शहरामध्ये रस्ते चांगले नाही आहेत. खड्डे मुक्त रस्ते पाहिजे, खड्डे मुक्त रस्ते पाहिजे. धनुष्यबाणालाच आपल्याला मतदान करावं लागेल, शिवसेनेलाच मतदान करावं लागेल. आणि म्हणून या मालेगावचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर धनुष्यबाणाशिवाय पर्याय नाही. माझ्या लाडक्या बहिणीने एवढंच सांगतो मी, लाडक्या बहिणींची योजना बंद करायला खूप लोक महाभाग आले, कोर्टात गेले. तो नागपूरचा कोणतरी होता, वडेपल्ली वार, वडपल्ली वार, त्याला कोर्टाने एक झापड दिली, बोला भाग इधर से. आणि
प्रोमिनेंस विंडोज, इसमें है हाईएस्ट वेदर रेजिस्टेंस और घर को रखे safe from termite, seepage, dust and noise. Wooden finish से लेकर कंटेम्प्रेरी कलर्स तक, Prominence for the world you deserve.
आता मी तुम्हाला सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाचाही माईका लाल आला तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. पंधराशे रुपयावर ठेवणार नाही तुम्हाला, आणखी तुम्हाला बळ देणार. महिला बचत गट ग्रामीण भागात आहे भावनाताई, शहरात नाही. आपल्याला ते चालू करायचं आहे. ल बचत गट योजना जी आहे, आपण रिव्हॉल्विंग फंड देतो ना, तो आपण नगरपालिका हद्दीत पण नगर विकास विभागाच्या माध्यमातून माझी प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुम्हाला बचत गटाला देखील खेळतं भांडवल देणार. तुम्ही छोटे मोठे व्यवसाय करा, एकत्र या महिला. काही ठिकाणी बऱ्याच लोकांनी केलंय. मला तुम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे, लखपती झालेला. हे खोटं आश्वासन नाही देत मी तुम्हाला. मी जे बोलतो ते करतो, जे होणार नाही ते बोलणारच नाही. बाळासाहेबांनी मला सांगितलंय, जे शब्द देतो तो विचार करून दे. दिघे साहेब म्हणायचे, शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा. आणि म्हणून कमिटमेंट महत्वाची आहे. एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता.
अरे असंच पाहिजे, कोण नाही तर विचारणार तुम्हाला. राजकारणामध्ये पन्नास आमदार उगाच माझ्यासोबत नाही आले. एक भरोसा, विश्वास आणि या जनतेने तो उठाव स्वीकारला. दोन हजार बावीसचा उठाव स्वीकारून या महाराष्ट्रातल्या जनतेचं राज्य आम्ही आणलं. अरे सत्तेवर पाणी सोडून गेलो, सत्ता सोडून दिली आम्ही, सत्तेतून पाय उतार होऊन निघून गेलो आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार आणलं. का? कारण बाळासाहेबांचे विचार. काँग्रेसच्या दावणीला बांधायचं पाप केलं, धनुष्यबाण गहाण टाकण्याचं पाप केलं आणि ते सोडवण्याचं काम एकनाथ शिंदेने केलं. एकनाथ शिंदे. आणि ज्यांनी आरोप केले, ज्यांनी माझ्यावर टीका केली, ते एकशे दहा जागा लढल्या विधानसभेत. तुमचा एकनाथ शिंदे फक्त ऐंशी जागा लढला आणि साठ जागा जिंकल्या. भावनाताई, गडबड काही लोकांनी केली नसती, आपल्या दहा पंधरा जागा अजून आल्या असत्या, म्हणजे शंभर टक्के आपला स्ट्राईक रेट असता. आणि म्हणून ठीक आहे, झालं गेलं जाऊ दे, आता कामाला लागा. या ठिकाणी गुरांचा बाजार पण आहे का मालेगावमध्ये? गुरांचा.
हो, आहे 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 सर. आम्हीच व्यापारी आहे सर.
आहे, तेच आहे सामान.
आणि तिथं खरेदी विक्री जनावरांची मोठ्या प्रमाणात होते ना, आणि म्हणून तिथं पण चांगली सुविधा पाहिजे.
हो, पाहिजे सर.
चिखल पाणी आहे ना सगळं, गा-, काहीच सुविधा नाही.
काहीच नाही सुविधा ती.
काहीच नाही, चढाच आहे बिलकुल.
आणि, आणि म्हणून ते गुरांच्या बाजारमध्ये मोठी आवक जावक होते, त्यामुळे देखील नगरपालिकेला उत्पन्न वाढेल.
म्हणजे गावात.
गुरांच्या बाजारात आधुनिकीकरण करू, जनावरांसाठी शेड बांधू, पक्के ओटे बांधू आणि हा बाजार केवळ गुरांचा राहणार नाही, तो मालेगावच्या व्यापाऱ्याचं व्यापाराचं एक हायटेक केंद्र बनवू आपण. सगळं करता येतं, इच्छाशक्ती पाहिजे. किती निर्णय घेतले मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षात माहिती आहे तुम्हाला? एकावर एक, एकावर एक, लेक लाडकी, लाडकी बहीण, एस टी एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत, मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं, लाडकी सून अभियान सुरू केलं. आपल्या नावाच्या समोर फक्त वडिलांचं नाव लावत होतो आपण. माझ्या मुख्यमंत्री काळामध्ये आईचं नाव देखील लावायला सुरुवात केली.
आईचं नाव लावलं.
केलं की नाही?
नाही ना, लावलं ना आता आमच्या बहिणीच्या सोबत मंगलाताईचं आमचं.
अरे इतिहास आहे तो. माझ्या लाडक्या बहिणी आपल्या तब्येतीची हेळसांड करतात, कुटुंब चालवत असताना आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतात, म्हणून आरोग्य विभागाच्या माध्यमातून आम्ही एक योजना राबवली, माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित. तीन कोटी महिलांनी तपासणी केली. भावनाताई, दहा हजार महिला त्याच्यामध्ये काही काही ना काही आजाराने निघाल्या, पण तपासणी केल्यामुळे पहिली स्टेज होती त्या माझ्या माता भगिनींचा उपचार झाला, त्या बऱ्या झाल्या, ते पुण्य माझ्या पदरी पडलं हे. आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की दहा हजार माझ्या लाडक्या बहिणींसाठी आम्ही काय केलं. आणि म्हणून असं जे केलेलं आहे हे सगळं तुमच्याकडे आहे. इथं शिरपूर इथं पवित्र तीर्थक्षेत्र आहे का जैन समाजाचं, त्याला काशी म्हणतात. शिरपूरचा विकास झाला पाहिजे. तो विकास झाला तर मालेगावचा व्यापार वाढेल, मालेगावचा बिझनेस वाढेल, मालेगावच्या या परिषदेमध्ये उत्पन्न वाढेल आणि त्याच्या विकासामध्ये आपल्याला तो वापरता येईल. आणि म्हणून कोण आहे उद्योगमंत्री आहेत, बोला. हा, मी इथं आलोय इकडे. हा उदयजी, मालेगाव म्हणजे कुठलं मालेगाव माहीत आहे? हे हे वाशिमचं मालेगाव, वाशिम. तर त्यांचं म्हणणं आहे इथं एक उद्योग आला पाहिजे चांगला मोठा, तर रोजगाराचा प्रश्न आहे. सगळे माझे इथं तरुण जे आहेत हे रोजगार त्यांच्या हाताला मिळाला पाहिजे. तुम्ही काय करणार?
हाँ बोल बेटा करण. क्या?
जिंदगी की रोज की दौड़ में हम अक्सर चीजें भूल जाते हैं,
अंकल,
पर अच्छा लगता है जब कोई आपका ख्याल रखता है, जैसे कि आर बी आई ख्याल रखता है आपके अनक्लेम्ड डिपॉजिट्स का।
अनक्लेम्ड डिपॉजिट मतलब?
वो बैंक खाते जिसमें दस साल या उससे अधिक से कोई लेन देन ना हुआ हो, ऐसे खाते आर बी आई के डी ई ए फंड में चले जाते हैं।
अपने बैंक के किसी भी शाखा में जाकर अपना के वाई सी अपडेट कराइए
और अपना अनक्लेम्ड डिपॉजिट वापस पाए।
आर बी आई कहता है, जानकार बनिए,
सतर्क रहिए।
आपल्याकडे उदय सामंत आता माझ्याशी फोनवर बोलले, आता त्यांनी मी शब्द तुम्हाला दिलेला आहे आणि त्यामुळे भावनाताई आपण ते करून घेऊ, काळजी करू नका. समृद्धीचं काय म्हणाले?
समृद्धीचा हॅमचा
समृद्धीचं
तो आहे ना का आपला हब याचा काय म्हणतो आपण नोड नोड नोड
नोड नोड तिथं समृद्धी किती लांब आहे इथून? मस्त त्याला रस्ता जोडलाय का? तुमच्या इथून जोडलाय रस्ता? ठीक आहे, इंटरचेंज आहे ना. त्या ठिकाणी समृद्धीमध्ये जे काय कृषी विकास केंद्र करायचं आहे ते देखील आपण करू. तो M S R D C खातं माझ्याकडे आहे.
उद्योग महिलांचे पण टाकता येतील तिकडे, यांना काही करता येईल.
उद्योग देऊ ना आपण त्यांना, महिलांना तिथं जागा देऊ आपण, उद्योजिका बनवू. म्हणून तर मी मगाशी बोललो महिलांना लखपती बनवायचं काम उगा थोडी बोललो मी. आणि म्हणून हे आपण करू. त्याचबरोबर या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की मी मुख्यमंत्री झालो. शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री होऊ नये का, असं काय कायदा आहे का? पण ते कोणाला पचनी पडलं नाही. पोटदुखी सुरू झाली, पोटात दुखू लागलं. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना इकडे आहे का?
आहे आहे.
बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना काढला, मोफत इलाज सुरू केला, तरी सुद्धा ते दुखत दुखणं जात नाही. आता तुम्हीच दोन तारखेला त्यांना जमाल घोटा द्या, जमाल घोटा.
आता लाईव्ह चालू आहे ना? ते हे पुरं पिचकून जाईन बरं.
आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, मी सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. तोंडात सोन्याचा चमचा घेऊन मी आलो नाही, परंतु या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी माझा जन्म झालेला आहे. सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो, इथं मुली आहेत. एका मुलीने इंजिनिअरिंगचं शिक्षण घेताना आत्महत्या केली. मी रात्री टाय साडेबारा वाजता टी व्हीवर बातमी ऐकली आणि मी म्हणालो, जर शिक्षणासाठी मुली आत्महत्या करत असतील तर आपण हे सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो, याचा उपयोग काय? त्याच दिवशी निर्णय घेतला आणि पन्नास टक्के फी सरकार देत होतं, ती शंभर टक्के फी देण्याचा निर्णय घेतला. याला सरकार म्हणतात, याला सर्वसामान्यांचं सरकार म्हणतात. आणि म्हणून मी सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री जे काय म्हणतो ते याच्यासाठी, त्या याच्यासाठी म्हणत होतो. मी जेव्हा सी एम होतो तेव्हा लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सी एम म्हणजे कॉमन मॅन. आता मी डी सी एम आहे, लोकच म्हणतात डेडिकेटेड टू कॉमन मॅन. काय प्रॉब्लेम आहे का? काही नाही. शेवटी सामान्य माणूस आपला केंद्रबिंदू आहे. त्याच्या सुखदुःखामध्ये आपल्याला धावून जाणं हे आपलं काम आहे. त्याच्या जीवनात चांगले दिवस आणणे हे आपलं काम आहे. एकनाथ शिंदेनी प्रॉपर्टी, संपत्ती किती कमावली, प्रॉपर्टी किती कमावली, यापेक्षा माणसं किती कमावली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे मी पाहिलं, हे पाहिले आणि तसाच जगलोय, वागलोय. माझ्या आयुष्यामध्ये खूप चढउतार आले, संघर्ष आला, खूप काय काय यातना आपण भोगत भोगत इथपर्यंत पोचलोय. म्हणून गरिबीची जाण ठेवून आपण अनेक निर्णय घेतले. आणि म्हणून तुम्ही चिंता करू नका. या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो, या मालेगावचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी जे जे काय करायचं ते आपण केल्याशिवाय भावनाताई राहणार नाही. ही विकासाची गॅरंटी शिवसेना ही विकासाची गॅरंटी आहे. धनुष्यबाण हा विकासाची गॅरंटी आहे. हा एकनाथ शिंदे आपल्याला शब्द देतोय की मालेगावमध्ये विकासाला काही कमी पडणार नाही म्हणजे नाही. फक्त तुम्ही हे काय
रिसोड नगरपालिकेची पंचायत कोटीची पाणी पुरवठा योजना, वाशिमची पाणी पुरवठा
रिसोड नगर परिषदमध्ये पंच्याहत्तर कोटीची पाणी योजना नगर विकास विभागाकडे आहे.
मंजूर पाहिजे तुम्हाला, तुमच्याकडनं पाहिजे.
माझ्याकडून मी ती मंजूर करतो.
वाशिमला एकशे ऐंशी कोटी
आता आचारसंहिता संपल्या संपल्या ती मंजूर करू.
आणि वाशिम
वाशिम मधली पण पाणी पुरवठा योजना ती मंजूर करू. घरकुल जे आहेत ते घरकुल नियमाकुल करू.
कुठे होत दादा?
जे अनेक वर्षापासून राहतात घरकुलामध्ये ते नियमाकुल करू.
अं, एकनाथ शिंदे आले का कुठे?
आणि त्या पट्ट्यांचा काय विषय काय,
एकनाथ शिंदे आले कुठे?
ते रेग्युलर करायचे, त्याच्या नावावर करून द्यायचे.
बर बर.
हा, ते
जे वर्षानुवर्ष राहतात ते अतिक्रमण तिथं लोक राहतात ते नियमाकुल करता येईल आपल्याला. नगर विकास विभागाकडेच आहे.
भावाकडेच आहे.
आणि म्हणून माझ्याकडे नगर विकास, गृहनिर्माण, M S R D C, रस्ते बिस्ते सगळं आहे, उद्योग, आरोग्य. आणि म्हणून चिंता करू नका. मी फक्त आपल्याला एवढंच सांगतो, धनुष्यबाणाचं बटन दोन तारखेला दाबणार ना आपण? दोन तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबणार. सगळ्यांनी मला हात वर करून सांगा, माझ्या लाडक्या बहिणी भावांनी, या सर्व लोकांनी धनुष्यबाणाचं बटन दाबा आणि या ठिकाणी या मालेगाववर भगवा फडकवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.